छत्रपती संभाजीनगर शहराच्या जवळच असलेल्या आडगाव बुद्रुक येथे दूध उत्पादक शेतकरी आक्रमक झाले. दुधाला 40 रुपये भाव मिळावा आणि सद्यस्थितीमध्ये तो भाव 25 रुपये, त्यासोबतच दुधावरचं अनुदान लवकरात लवकर मिळावं अशा मागण्या शेतकऱ्यांच्या आहेत. आपल्या मागण्यांसाठी शेतकरी आक्रमक झाले असून लवकरात लवकर सरकारनं मागण्या पूर्ण कराव्यात अशी मागणी शेतकरी आता करत आहेत.
जोडधंदा म्हणून दुधाचा धंदा चालू केलेला आहे, पण सध्या अशी अडचण आलेली आहे का दुधाला 25 रुपये लिटर भाव शेतकऱ्याकडून आणि विक्रीला 50 रुपये, 60 रुपये, म्हणजे 50% जास्त नफा फक्त विक्रीवाले घेऊन राहिले आणि मजा सरकार मारून राहिले. घोषणा भरपूर असतात. आज सुग्रासचा भाव 1650 रुपये, बाट्याचा भाव 1750 रुपये आणि 25 रुपये लिटर फक्त दुधाचा भाव आहे. म्हणजे शेतकऱ्यांना करायचं का? पुन्हा म्हणतात जोडधंदा शेतकऱ्यासाठी दुधाचा धंदा चांगला आहे, म्हणे अनुदान देतो म्हणे, आणि कोणतं अनुदान येत नाही. फक्त या फेकाफेकी गोष्ट असतात. शेतकरी आहे त्या ठिकाणी परेशान आहे आणि शेतकरी हातलाप झालेला आहे. कोणतं सरकार आलं तर समोर संकटच आहे. संध्याकाळी बातम्या वाजल्या तर एकदम आनंद वाटतो, सकाळी झोपेतून उठले गणगण चालू होऊन जात, म्हणजे पदरात काहीच राहत नाही. एवढं बोलतो मी. बस. सय्यद बाबू आडगाव.